जय शिवराय मित्रांनो, हा पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील एक किल्ला आहे. हा भोरपासून 62 किलोमीटर अंतरावर आहे. याची उंची सुमारे 4589 फूट असून हा गिरिदुर्ग या प्रकारात मोडतो. यापासून जवळच सह्याद्री डोंगर रांग व कार्ल गाव आहे. हा किल्ला पुण्याहून एका दिवसात पाहता येतो. घनदाट झाडी, खोल दऱ्या, उंचच्या उंच सुळके, अस्ताव्यस्त पसरलेली पठारे, लांबच लांब सोंडा, आडवळणी घाट यामुळे याचा दरारा वाढतो. सह्याद्री पर्वतरांगांमधील हे एक ऐतिहासिक व प्रेक्षणीय स्थळ आहे. या गडावर पांडवकालीन शिवमंदिर, सात रंगाची माती, पांडवकालीन लेणी, गोमुख कुंड, अस्वलखिंड हे देखील पाहू शकता. इथे एक शिवमंदिर आहे आणि शिवमंदिराजवळ जन्नी देवीचे मंदिर व पाण्याची शिवकालीन टाकी आहे. या गडावर 150 लोक राहतात. इथे जंगम समाजाची 40 कुटुंबे राहतात. या गडावर जाताना तिटे धरण कार्ले बाजूने, भोर रायरी मार्गाने तसेच केंजळ गडावरून सुनदऱ्याने किंवा श्वानदऱ्याने जाता येते. या किल्ल्यासोबतच केंजळगड, कमळगड यांनाही एका दिवसात पाहता येतं. आत्तापर्यंतच्या माहितीच्या आधारे तुम्हा सर्वांना कळलंच असेल हा किल्ला नेमका कोणता आहे. ज्यांना कळलं आहे त्यांनी पटकन कमेंट बॉक्समध्ये किल्ल्याचं नाव आणि जय शिवराय लिहायला विसरू नका. या किल्ल्याबद्दल एक हिंट मी देणार आहे आणि पुढच्या भागात याचे नाव सांगण्यात येईल. इथे छत्रपतींनी 16व्या वर्षी म्हणजे 27 एप्रिल 1645ला स्वराज्याची शपथ घेतली होती आणि इथे जे शिवमंदिर आहे त्याला येथील पठाराचं नाव आहे, तसेच शिखरालाही तेच नाव आहे आणि हे शिखर 1373 मीटर उंच आहे. भेटूया पुढील भागात एका नवीन किल्ल्यासोबत. तसेच किल्ल्याच्या संवर्धनासाठी काय काय उपाययोजना करता येतील हेच कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जय शिवराय मित्रांनो.